नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. जगात जणू दुर्दैवी घटनांची मालिका सुरू आहे. एक घटना संपते न संपते तोच दुसरी घटना सुरू होते. काल गुजरातमध्ये एअर India च्या विमानाला भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये 200च्या वर प्रवाशांचा दुर्दैवी मृत्यू झाला. आज Israel ने इराणवर जबरदस्त हल्ला केलेला आहे. जग जेव्हा गाढ झोपेत होतं तेव्हा Israel ने इराणच्या विरोधात Operation Rising Lion राबवलं. इराणचे आण्विक तळ, शस्त्रांचे कारखाने आणि लष्करी संकुलांना टार्गेट करण्यात आलं. एकाच वेळी हवाई आणि सायबर हल्ला करण्यात आला. आणि जेव्हा ही कारवाई सुरू होती तेव्हा Mossad ने गुप्त मोहीम राबवत इराणच्या टॉप कमांडरचा काटा काढला. Israel ची 200पेक्षा जास्त विमानं इराणच्या आकाशामध्ये घिरट्या घालत होती आणि या विमानांनी 100पेक्षा जास्त ठिकाणांना लक्ष्य केलं. Israel चे हल्ले अचूक होते, प्रभावी होते, परंतु तरीसुद्धा Israel वर जो अणुयुद्धाचा धोका आहे त्याचं संकट अद्याप टळलेलं नाही आहे. कारण Israel च्या या हल्ल्यामध्ये इराणचा एक जबरदस्त आण्विक तळ सुरक्षित राहिलेला आहे, शाबूत राहिलेला आहे. तुमचा शत्रू किंवा तुमच्या वाईटावर उठलेला एखादा माणूस जर तू राहशील किंवा मी राहीन अशा प्रकारची भूमिका घेत असेल तर त्याला एखादा शहाणा आणि शक्तिशाली माणूस ज्या प्रकारे उत्तर देईल त्याच प्रकारे Israel ने आज इराणला उत्तर दिलेलं आहे. जर तुला मला संपवायचं आहे तर लक्षात ठेव, माझं अस्तित्व तर शिल्लक राहीलच, परंतु मी तुझं अस्तित्व पूर्णपणे संपवून टाकेन, हे Israel ने Operation Rising Lion राबवून इराणला दाखवून दिलेलं आहे. Israel ने अवघ्या 3 तासामध्ये इराणचे 12 वाजवून टाकले. Operation रायझिंग लायनच्या दरम्यान काय करायचं याचा तपशील तर Israel कडे होता, परंतु ते कसं करायचं याचा रोडमॅपसुद्धा होता. आणि त्यामुळे Israel ची 200 लढाऊ विमानं झेपावली, इराणच्या आकाशामध्ये घिरट्या घालायला लागली आणि आपलं काम झटपट संपवून एकही ओरखडा न येता मायदेशी परतलीसुद्धा. इराणचे सर्वेसर्वा आयतुल्ला खोमेनी यांनी या हल्ल्यानंतर Israel ला धमकी दिलेली आहे की आम्ही या हल्ल्याचं अत्यंत कडवट असं प्रत्युत्तर देऊ. परंतु खोमेनी यांच्या या धमकीमध्ये फारसा दम आहे असं दिसत नाही आहे. आजच्या या हल्ल्यामध्ये Israel ने अनेक महत्त्वाचे विकेट काढलेले आहेत. इस्लामिक रिव्होल्युशनरी गार्डचा प्रमुख हुसेन सलामी, सशस्त्र दलांचा प्रमुख मोहम्मद बागेरी आणि 2 महत्त्वाच्या अणुशास्त्रज्ञांना Israel ने टिपलेलं आहे. त्यामध्ये एक फरदीन अब्बासी आणि दुसरा मोहम्मद मेहदी तेरांची. Israel ने ठार केलेली ही मंडळी अत्यंत हुशार होती. Israel चं आपल्यावर लक्ष आहे आणि Israel कडून आपल्याला ठार करण्याचे प्रयत्न होतील हे यांना माहीत होतं, म्हणून ही मंडळी निवासी संकुलामध्येच राहत होती, अशा हिशोबाने की Israel निवासी संकुलावर हल्ला करणार नाही. परंतु Mossad चे लोक यांच्यापेक्षा खूप शहाणे आहेत, यांच्यापेक्षा 4 पावलं पुढे आहेत. त्यांनी वेचून वेचून अक्षरशः यांना ठार केलेलं आहे. म्हणजे अशा प्रकारे यांना ठार केलं की ज्या इमारतीमध्ये, ज्या घरामध्ये हे राहतात त्या घरांवरच हल्ला करण्यात आला आणि बाजूच्या घराला साधा ओरखडासुद्धा आलेला नाही आहे. इराणची आण्विक क्षमता नष्ट करणं हे Operation रायझिंग लायनचं प्रमुख उद्दिष्ट होतं आणि हे लक्ष्य गाठण्यामध्ये Israel ला बऱ्यापैकी यश आलं आहे असं म्हणता येईल. इराणमध्ये नतान्स, इस्फहान, अराक, तबरीज आणि तेहरान ही जी प्रमुख अणुसंशोधन केंद्र आहेत ती आजच्या हल्ल्यामध्ये नष्ट करण्यामध्ये Israel ला यश आलेलं आहे. Mossad कडे अचूक माहिती होती की Iran ने इतपत युरेनियम समृद्ध केलेलं आहे की त्यांना 9 बॉम्ब बनवता येतील आणि हे बॉम्ब अर्थातच Israel च्या विरोधात वापरण्यात येणार होते. Iran चे सर्वेसर्वा आयतुल्ला खोमेनी आणि Iran चे जे वरिष्ठ कमांडर आहेत त्यांनी वारंवार असं सांगितलं आहे की आम्ही Israel चं अस्तित्व नष्ट करू. त्यामुळे स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी Israel ने हे Operation Rising Lion राबवलं असं आपण म्हणू शकतो. या संपूर्ण घटनाक्रमाकडे आपण Israel Iran संघर्ष असं न पाहता मुस्लिम विरुद्ध यहुदी या दृष्टीने पाहणं जास्त संयुक्तिक आहे. Israel अस्तित्वात आल्यानंतर म्हणजे Israel च्या निर्मितीनंतर आजूबाजूच्या 6 मुस्लिम राष्ट्रांनी Israel वर आक्रमण केलं होतं आणि त्याच्यानंतरसुद्धा काही युद्ध झाली आणि या प्रत्येक युद्धानंतर या इस्लामी राष्ट्रांना अक्कल आली. त्यांच्या लक्षात आलं Israel शी वाकडं त्यांची स्मशानात लाकडं आणि त्याच्यामुळे या इस्लामी राष्ट्रांनी Israel च्या नादी लागणं सोडून दिलं. फक्त आता Iran मध्ये खुमखुमी शिल्लक आहे आणि जोपर्यंत Iran चे सर्वेसर्वा आयतुल्ला खोमेनी जिवंत आहेत तोपर्यंत ही खुमखुमी सरणार नाही आहे. आपल्याला आठवत असेल, भारताने जेव्हा Pakistan च्या विरोधात Operation Sindoor राबवलं तेव्हा Iran चे परराष्ट्रमंत्री मोहम्मद अब्बास अरागाची भारतामध्ये आलेले आणि भारताला त्यांनी सल्ला दिला, संयम ठेवा, तणाव कमी करा, शांतता निर्माण करा. आणि भारतात येण्यापूर्वी ते Pakistan मध्ये गेले होते. Pakistan चे पंतप्रधान शहबाज शरीफ यांची त्यांनी भेट घेतली होती. म्हणजे तिकडचा मेसेज इथे ते घेऊन आले होते. आता Israel आणि Iran मध्ये संघर्ष सुरू आहे आणि या संघर्षादरम्यान प्रचंड मोठा तणाव निर्माण झालेला आहे, युद्ध सुरू आहे. अशा परिस्थितीमध्ये हे जे मोहम्मद अब्बास अरागाची आहे यांनी Israel मध्ये जाण्याची गरज आहे आणि Israel ला त्यांनी शांत राहा, तणाव कमी करा अशा प्रकारचे सल्ले देण्याची गरज आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी काल गर्जना केली होती की Iran कडे कोणत्याही परिस्थितीमध्ये अण्वस्त्र असता कामा नयेत. अमेरिकेच्या स्टेट डिपार्टमेंटने काल एक ॲडवायझरी जारी करून मध्य पूर्वेमध्ये जे अमेरिकी नागरिक आहेत त्यांना मायदेशी परतण्याचं आवाहन केलं होतं आणि त्याच्यामुळे Israel Iran वर हल्ला करणार ही बाब निश्चित होती. या दोन्ही देशांमध्ये युद्ध पेटणार ही बाब निश्चित होती, परंतु ते इतकं तातडीने घडेल हे कुणालाही ठाऊक नव्हतं. कारण जर अमेरिकेच्या स्टेट डिपार्टमेंटने असं आवाहन केलेलं आहे, अशी ॲडवायझरी जारी केलेली आहे की मध्य पूर्वेतून परत या, तर ते काय एका दिवसात लोकांना परतता येणार नाही. त्यामुळे लोकांना असं वाटलं होतं किमान 4 दिवस तरी Israel थांबेल, परंतु Israel ने झटपट कारवाई केली आणि Iran चे 3-13 करून टाकले. Israel च्या या हल्ल्यानंतर राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी हात झटकले आहेत आणि त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की आमचा या हल्ल्याशी काडीचाही संबंध नाही आहे. म्हणजे ही तुमची भानगड आहे, हे तुमचं भांडण आहे, एकमेकांची डोकी फोडा, याच्याशी आमचा काही संबंध नाही, त्यामुळे आम्हाला याच्यामध्ये घेऊ नका, असं ट्रम्प यांना सांगायचं आहे. हा हल्ला करण्यापूर्वी Israel चं जे नियोजन होतं ते अत्यंत जबरदस्त होतं. म्हणजे हवाई हल्ला करण्यापूर्वी सायबर हल्ला करण्यात आला.
इराणची जी लष्करी कमांड आहे ते नष्ट करण्यात आलं, त्यांचं हवाई संरक्षण कवच आहे ते नष्ट करण्यात आलं आणि त्याच्यानंतर हवाई हल्ला करण्यात आला आणि त्याच्यामुळे Israel ची 200 लढाऊ विमानं इराणच्या आकाशामध्ये घिरट्या घालत असताना एकाही विमानाचं नुकसान करणं इराणला शक्य झालं नाही. Mossad ने या हल्ल्यापूर्वी अत्यंत अचूक अशी माहिती जमवली होती आणि त्याच्याचमुळे ज्यांना ठार करायचं होतं त्यांच्यावर अचूक हल्ले करण्यात आले. म्हणजे Mossad ने किती अप्रतिम कामगिरी केली होती हे लक्षात घ्या. आणि त्यामुळे हा प्रश्न निर्माण होतो की Israel ने या हल्ल्यामध्ये इराणच्या बाकी अणुसंशोधन केंद्रांना टार्गेट केलं, त्यांना नष्ट केलं, परंतु फर्डोचं जे अणुसंशोधन केंद्र होतं ते नष्ट करणं Israel ला का शक्य झालं नाही, ते कसं काय सुरक्षित राहिलं आणि Israel चं लक्ष तिथे कसं वळलं नाही. भारताने जे Operation Sindoor Pakistan च्या विरोधात राबवलं त्या दरम्यान Pakistan च्या किराणा हिलची प्रचंड मोठी चर्चा झाली होती. भारताने Pakistan वर ब्रह्मोसचा खूप मोठ्या प्रमाणात मारा केला होता आणि त्या माऱ्यामध्ये किराणा हिल जवळच्या बंकरला Danka बसला होता. इथे खूप मोठा स्फोट झाला होता अशा प्रकारची चर्चा होती. नंतर माहिती उघड झाली की या बंकरमध्ये Pakistan ने आपली अण्वस्त्र दडवली होती. भारताने Operation सिंदूरला पॉज दिल्यानंतर सुद्धा हे किराणा हिल सतत चर्चेत होतं. इथे अणुउत्सर्ग झाला अशा प्रकारची चर्चा होती. या अणुउत्सर्गाचा मुकाबला करण्यासाठी Pakistan ने इजिप्तकडून बोरॉनचे साठे मागवले अशा प्रकारची चर्चा होती. या अणुउत्सर्गाची तपासणी करण्यासाठी अमेरिकेने इथे विमान पाठवलं आहे, अमेरिकेच्या डिपार्टमेंट ऑफ एनर्जीने इथे विमान पाठवलं आहे अशा प्रकारची चर्चा होती. इथे भूकंपाचे सतत धक्के बसत आहेत अशी चर्चा झाली. इथे जे अण्वस्त्रांचे साठे होते ते अमेरिकेचे होते अशा प्रकारची सुद्धा कुजबूज होती. Israel ने इराणवर केलेल्या हल्ल्यानंतर या किराणा हिलची आठवण होणं अत्यंत स्वाभाविक आहे, कारण या किराणा हिलच्या खाली दडलेल्या बंकरमध्ये Pakistan ची अण्वस्त्र होती. इराणकडे अण्वस्त्र नाही आहेत, परंतु त्यांच्याकडे अणुसंशोधन केंद्र आहे, तिथे किराणा हिल्स आहेत. इराणमध्ये कोम पर्वतराजी आहेत आणि या कोम पर्वतराजीमध्ये फर्डो हे अणुसंशोधन केंद्र आहे. जमिनीच्या खाली तब्बल 80 ते 90 मीटर अंतरावर हे अणुसंशोधन केंद्र कार्यरत आहे आणि इथे युरेनियम समृद्ध करण्याचं काम अहोरात्र होत असतं. कितीही तीव्रतेचा भूकंप झाला तरी या अणुसंशोधन केंद्राला धक्का बसणार नाही अशा प्रकारे त्याची रचना आणि बांधकाम करण्यात आलेलं आहे. Operation Rising Lion राबवून Israel ने इराणचे तीन तिरा केले आणि त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे Mossad च्या कृपेमुळे इराणचे बारीक सारीक तपशील Israel च्या हाती आले होते. त्यामुळे Israel ने अत्यंत जबरदस्त, अचूक आणि प्रभावी अशी कामगिरी केली. Mossad च्या नजरेतून फर्डो सुटलं असेल असं मानण्याचं काहीच कारण नाही आहे. फर्डो हे पर्वतराजींमध्ये असल्यामुळे Mossad च्या लक्षात आलं नसेल, तिथे काय चालतंय याची त्यांना माहिती नसेल, हे दूरदूरपर्यंत शक्य नाही आहे. भौगोलिक परिस्थितीमुळे फर्डोच्या अणुसंशोधन केंद्राला नैसर्गिक सुरक्षा लाभली होती ही बाब तर उघडच आहे. ते अत्यंत खडकाळ अशा पर्वतराजींमध्ये होतं. शिवाय जमिनीच्या खाली 80 ते 90 मीटर खोल असलेल्या बंकरमध्ये होतं. त्यामुळे हे कदाचित नष्ट करणं Israel ला शक्य झालं नाही.
हे नष्ट करण्यासाठी ज्या प्रकारचे बॉम्ब किंवा क्षेपणास्त्र लागतात ती कदाचित आज Israel कडे उपलब्ध नसतील आणि त्याच्यामुळे हे नष्ट झालं नाही. प्रश्न अनेक आहेत. कदाचित असंही असू शकेल की बाकीची जी अणुसंशोधन केंद्र होती त्याच्या तुलनेमध्ये हे कमी महत्त्वाचं असेल असं Israel ला वाटलं असेल आणि त्याच्यामुळे याच्याकडे दुर्लक्ष करण्यात आलं. कदाचित आज हे नष्ट करणं हे Israel च्या अजेंड्यावर नसेल, कदाचित ते आज रात्री नष्ट करण्यात येईल. शक्यता कोणतीही आहे, कारण Israel ने जे Operation Rising Lion राबवलेलं आहे ते अजून संपलेलं नाही आहे. Israel चे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांनी हे स्पष्ट केलेलं आहे. त्याच्यामुळे आज नष्ट झालं नसलं तरी ते उद्या नष्ट होऊ शकतं, परंतु ते नष्ट केल्याशिवाय Israel ला जो अणुयुद्धाचा धोका आहे तो अजिबातच टाळता येणार नाही आहे. कदाचित फर्डो सुरक्षित राहण्यामागे इंटरनेट हे महत्त्वाचं कारण असू शकेल. इथे इंटरनेट सेवा नव्हती. आपल्याला माहिती आहे की एकेकाळी भारतामध्ये जे दहशतवादी घातपात करायचे, बॉम्बस्फोट करायचे, ते एक महत्त्वाचं तंत्र पाळायचे. ते इंटरनेटचा अजिबात वापर करायचे नाहीत, ते मोबाईल फोनचा वापर करायचे नाहीत. कारण एकदा तुम्ही मोबाईल फोनचा वापर केलात तर तुमचा माग काढणं शक्य होतं. त्यामुळे या दहशतवाद्यांना जर मोबाईल फोन वापरायचा असेल तर ते मोबाईल फोन वापरायचे, कॉल करायचे आणि कॉल केल्या केल्या तो मोबाईल आणि ते सिम कार्ड नष्ट करून टाकायचे. Iran ची जी बाकी अणुसंशोधन केंद्र होती, नतांज असो, इस्फा असो, याच्यामध्ये इंटरनेट सेवा होती, परंतु फर्डोचं जे अणुसंशोधन केंद्र होतं त्याच्यामध्ये इंटरनेट नव्हतं आणि त्याच्यामुळे सायबर हल्ल्यात या अणुसंशोधन केंद्राचा कोणताही ट्रेस लागला नाही. या अणुसंशोधन केंद्राला सायबर हल्ल्यामध्ये कोणत्याही प्रकारे धक्का लागला नाही आणि त्याच्यामुळे Israel च्या आजच्या हल्ल्यामध्ये हे अणुसंशोधन केंद्र सुरक्षित राहिलं असावं अशी एक दाट शक्यता आहे. अमेरिकेने अफगाणिस्तानमध्ये जे युद्ध लढलं त्या युद्धामध्ये अल कायदाच्या दहशतवाद्यांनी, तालिबान्यांनी कायम पर्वतराजींचा आश्रय घेतला. पर्वतराजींमध्ये ज्या गुहा आहेत तिथे आपला निवारा बनवला आणि त्याच्यामुळे त्यांना लक्ष्य करणं अमेरिकेला खूप कठीण गेलं. आणि नंतर या गुहांना लक्ष्य करण्यासाठी, पर्वतराजींमध्ये लपून बसलेल्या दहशतवाद्यांना ठार करण्यासाठी अमेरिकेने वेगळ्या प्रकारचे बॉम्ब बनवले. या बॉम्बचं वजनच 30,000 पाऊंड होतं. GBU 57A आणि B हे या बॉम्बचं नाव आहे. अत्यंत घातक, अत्यंत शक्तिशाली हे बॉम्ब प्रिसिशन गायडेड बॉम्ब आहेत. त्याच्यामुळे गिरीकंदरामध्ये जे दहशतवादी लपले आहेत त्यांचा नाश करण्यासाठी अमेरिकेला हे बॉम्ब वापरणं शक्य झालं. आणि या बॉम्बची क्षमता इतकी जबरदस्त आहे की जमिनीच्या खाली 70-80 मीटर एखादी गुहा असेल किंवा एखादा बंकर असेल तर तो सुद्धा या बॉम्बचा वापर करून नष्ट करता येईल. Israel ला जर अमेरिकेकडून हे बॉम्ब मिळाले असतील तर फर्डो अणुसंशोधन केंद्राचा नाश करणं त्यांना सहज शक्य आहे. फक्त आज त्यांच्या अजेंड्यावर नसावं, कदाचित आज रात्री किंवा उद्या Israel कडून या फर्डो अणुसंशोधन केंद्राचा नाश होईल ही बाब निश्चित आहे. कारण जोपर्यंत फर्डोचा नाश होत नाही तोपर्यंत Israel वर असलेलं अणुयुद्धाचं संकट टळत नाही.
आजच्या हल्ल्यानंतर अमेरिकेने हात जरी झटकले असले तरी अशा प्रकारची लष्करी कारवाई करताना Israel नेहमी अमेरिकेच्या संपर्कात असतो, अमेरिकेशी सल्लामसलत करतो आणि अमेरिकेचा अशा प्रकारच्या कारवायांना पाठिंबा असतो, हे सगळ्या जगाला माहिती आहे. त्यामुळे आज जो हल्ला झाला त्या हल्ल्यामध्ये Israel ने अमेरिकेचे GBU-57AB हे बॉम्ब जरी वापरले नसले तरी ते उद्या वापरणारच नाही असं अजिबात नाही आहे. फर्डो Israel ला नष्ट करावंच लागेल. फर्डो नष्ट केल्याशिवाय हे Operation संपूच शकत नाही. बेंजामिन नेतन्याहू यांनी आज घोषणा केलेली आहे की Operation Rising Lion संपलेलं नाही आहे, ते जारी आहे. म्हणजे जशी घोषणा भारताचे पंतप्रधान Narendra Modi यांनी केली आहे की Operation Sindoor सुरू आहे, तशाच प्रकारची घोषणा बेंजामिन नेतन्याहू यांनी आज केलेली आहे. त्याच्यामुळे Operation Rising Lion संपलेलं नाही आहे, फर्डो नष्ट करेपर्यंत ते संपू शकत नाही. इराणचे सर्वेसर्वा आयतुल्ला खोमेनी यांनी Israel ला कडवट उत्तर देऊ अशी घोषणा केलेली आहे. Israel ने केलेल्या हल्ल्यानंतर इराणने Israel च्या दिशेने 100 ड्रोन रवाना केलेली आहेत. परंतु हे युद्ध जर आपण पाहिलं तर हे अत्यंत विषम असं युद्ध आहे. लष्कराचं जे तंत्रज्ञान आहे, डिफेन्स टेक्नॉलॉजी, त्या डिफेन्स टेक्नॉलॉजीचा Israel हा बादशाह आहे. शिवाय अमेरिकेचा त्याला पाठिंबा आहे. Iran त्या तुलनेने जर आपण बघितलं तर Israel च्या पासिंगाला सुद्धा पुरू शकत नाही अशी इराणची परिस्थिती आहे. त्यामुळे हे निश्चितपणे एक विषम युद्ध आहे आणि या युद्धामध्ये इराणचा विजय कधीही शक्य नाही आहे आणि त्यामुळेच कदाचित Iran हा अणुबॉम्ब तयार करण्याच्या मागे लागला होता. Israel ने इराणचं ते स्वप्नसुद्धा भंग करून टाकलेलं आहे. या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतोय. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये भरभरून व्यक्त व्हा, सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.